घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता ऐश्वर्याने ओवीच्या सोबत जे काही कृत्य केलंय त्यामुळे ओवीचं डोकं फुटलेलं आहे. आणि त्याच दरम्यान सुमित्रा, इकडे आता सारंग या सगळ्यांचे ऐश्वर्याच्या कुकर्म पाहता डोळे उघडलेत. ऐश्वर्या नावाची चेटकीण काय काय करू शकते हे सगळ्यांच्या समोर आलेलं आहे. इकडे आता ऐश्वर्या ओवीला पाहते आणि ओवीला पाहिल्यावरती गुलाब सांगायला लागतो की या इकडे ओवीताई आपल्या आजीला भेटायला आलेल्या आहेत. त्यावरती चिडलेली ऐश्वर्या सांगायला लागते, ओवी ताई आणि इकडे भेटायला? ओवीताईंचं इकडे काही काम नाही, आत्ताच्या आत्ता इथून चालती हो, या घरामध्ये तुला अजिबात थारा नाही. यावरती ओवी सांगायला लागते, ऐश्वर्या आंटी, तू मला या घरातून बाहेर काढणारी कोणी नाही आहेस. मी माझ्या आजीला भेटायला आले, मी माझ्या आजीला भेटल्याशिवाय जाणार नाही. तू कितीही मला काहीही बोललीस तरीसुद्धा मी इथून हटणार नाही म्हणजे नाही, असं म्हणत इकडे आता ओवीने ऐश्वर्याला सडेतोड उत्तर दिल्यावरती ऐश्वर्याचा इगो दुखावला जातो. ऐश्वर्याचा इगो दुखावल्यावरती ती आता गुलाबला सांगते, ने हिला इथून पहिले. गुलाब काहीच बोलत नाही, तिकडे उभा राहतो. मग गुलाबला मागे ढकलून इकडे आता ओवीचा हात धरत तिला फरफटत नालायक ऐश्वर्या तिला घेऊन चाललेली असते. ऐश्वर्या ज्या वेळेला तिला फरफटत घेऊन जाते, ओवी मात्र हट्टाला पेट. मग ऐश्वर्याचा इगो अधिकच दुखावला जातो. ओवी ओरडायला लागते, आजी काका, आजी काका. तोपर्यंत सुमित्रा आणि सारंग हे आपल्या रूममध्ये असतात. ज्या वेळेला ओवीचा आवाज ऐकू येतो ते रूमच्या बाहेर यायला लागतात. तोपर्यंत इकडे आता इकडे ऐश्वर्याने ओवीला बाहेर आणलेली असते आणि ओवीला धक्का दिलेला असतो. ओवीला धक्का दिल्यावरती ओवीचं डोकं एका दगडावरती आपटतं आणि ओवीच्या डोक्यातून भळाभळा रक्त यायला लागतं. ओवीच्या डोक्यातून भळाभळा रक्त यायला लागतं. ओवीचं डोकं एका दगडावरती आपटलेलं असतं आणि ती आता रडायला लागते. तिला रडताना बघून ऐश्वर्या चांगलीच गडबडते. आता जर का हिने आरडाओरडा केला आणि घरातलं कुणी आलं तर मात्र आपलं काही खरं नाही. आणि आता ओवी रडायला लागते, आजी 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 मला लवकर वाचव, आजी मला ऐश्वर्या आंटी मारती आहे, असा मोठ्या मोठ्याने ओवी आता आवाज वाढवायला लागते. मग मात्र ऐश्वर्याची चांगलीच तनतनते. ऐश्वर्या विचार करते, नाही नाही, हिला हकलून लावलं, गुलाब हिला घेऊन जा, आत्ताच्या आत्ता तिला इथून घेऊन जा, असं म्हणत ती गुलाबला तिकडून तिची हकलपट्टी करायला सांगते. ओवी जानकीसारखी लेचीपेची नसते, तिच्या अंगामध्ये ऋषिकेशचं रणदिव्यांचं रक्त असतं. ओवीने आता ऐश्वर्याचा हात झटकत ती आता घराच्या दिशेने येते. ऐश्वर्या परत चिडते, तिचा हात धरते आणि या सगळ्यामध्ये तिला फरफटत बाहेर आणते. तेवढ्यात आता इकडे सारंग येतो. सारंग पाहतो आणि ऐश्वर्याचा हात गच्च धरतो. ऐश्वर्या, काय चाललंय हे सगळं तुमचं घराच्या कॉरिडॉरमध्ये? ऐश्वर्याचा हात गच्च पकडत तिला आता एका साईडला झटकत सारंग तिच्याकडे पाहतच बसतो. तितक्यात तिथे सुमित्रा येते. ऐश्वर्या, काय झालं हे सगळं? ओवी, ओवी बाळा, काय झालं?
सुमित्रा रडायला लागते. ओवीच्या डोक्यातून रक्त येत असतं. तोपर्यंत सारंगसुद्धा आता या सगळ्यामध्ये ऐश्वर्याच्या इकडे येतो, ऐश्वर्याचा हात धरतो, तिला फरफटत बाहेर आणतो. का केलंस तू ओवीसोबत असं? ऐश्वर्या म्हणते, मी नाही, मी नाही काही केलं. ओवी रडत असते, डोक्यातून रक्ताच्या धारा वाहत असतात. सारंगचं तिला बघूनच डोकं फिरतं आणि आता चिडलेला सारंग ऐश्वर्यावरती चांगलाच घसरतो. ऐश्वर्या नाटकं करण्याचा प्रयत्न करते. सुमित्रा ओवीला जवळ घेते. गुलाब साक्षीदार असतो. इकडे तोपर्यंत बाजार समितीच्या इकडे बाजार बसवण्यात येतो. बाजार बसवण्या वेळेला ज्या वेळेला ऋषिकेश सगळ्या आता शेतकरी बांधवांना घेऊन बाजार समितीचं कामकाज करण्यासाठी ज्या वेळेला येतो, त्यावेळेला इकडे ऋषिकेश बाजार मांडतो. बाजार मांडल्यावरती सयाजीरावांची माणसं येतात. चला चला, इथला बाजार उठवा, इथला बाजार उठवा, इथे कुणीही बाजार समितीचे लोक बसू शकत नाहीत, कमिशनशिवाय इथल्या लोकांना काहीही मिळणार नाही आहे. चला, इथे आमचं कमिशन असणारेच लोक बसू शकतात. आणि भरलेला बाजार, शेतमाल सगळं उलथापालथ करायला लागतात. या सगळ्यामध्ये शेतकऱ्यांच्या मालाचं नुकसान करायला लागतात. शेतकरी अस्ताव्यस्त इकडे तिकडे पडतात. शेतकऱ्यांना मार बसलेला बघून आता ऋषिकेशमध्ये घुसतो. ऋषिकेशमध्ये घुसल्यावरती मग मात्र शेतकरी एका बाजूला होतात आणि ते ऋषिकेशवरती हल्ला करायला लागतात. त्याच वेळेला जानकी रंगमाला आपली वॉशिंग पावडर विकण्यासाठी दारोदारी फिरत असते. त्याच वेळेला जानकीला एका शेतकरी बांधवाचा कॉल येतो आणि तो सांगायला लागतो, जानकीताई, तुम्ही लवकर इकडे या. जिथे आपला बाजार समितीचा बाजार भरतो ना, त्या ठिकाणी आम्ही आमचा बाजार माल मांडला होता आणि आम्ही आमचा पर्सनल बाजार लावला होता, पण इकडे गुंडांनी हल्ला केलाय, बाजार लावायचं नाही म्हटले, ऋषिकेश दादांना मारहाण होती आहे. असं म्हणत जानकीला ती गोष्ट इन्फॉर्म केली जाते आणि जानकी तडक तिकडून निघते. जानकी निघते आणि ऋषिकेशला वाचवण्यासाठी ती येते आणि त्याच वेळेला ऋषिकेश पाठमोरा असतो. त्याच्या डोक्यामध्ये जोरदार वार घालणार तोपर्यंत जानकी समोर येते आणि तो वार स्वतःवरती झेलते. जानकीच्या डोक्याला लागतं. ऋषिकेश सगळ्यांना झटकतो आणि ऋषिकेश पेटून उठतो. जानकीला तो या सगळ्यामध्ये सावरतो. जानकी, जानकी असं म्हणत तो जानकीला या सगळ्यामध्ये सावरतो आणि जानकीला डोक्यातून रक्त व्हायला लागलेलं असतं. मग जानकीला घेऊन तो तडक हॉस्पिटलमध्ये निघतो. तोपर्यंत ओवीच्या डोक्यातून रक्ताच्या धारा वाहिलेल्या असतात आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला जर का धडा शिकवायचा आहे तर आता इकडे सारंग चांगलाच पेटून उठतो आणि तो ऐश्वर्याला तिकडून बाजूला करतो आणि तिला काहीही न बोलता बाजूला करत ओवीला घेऊन आता तो हॉस्पिटलमध्ये निघतो. ओवीच्या डोक्याला बँडेज पट्टी केली जाते.
आता इकडे ओवीला घेऊन हॉस्पिटलमध्ये आणलं जातं. ओवीच्या डोक्यातून खूप रक्त वाहत असतं. ओवीला मलमपट्टी केली जाते. मलमपट्टी केल्यावरती ओवी आता मात्र थोडी शुद्धीत येते. त्यावेळेला इकडे आता सारंग विचारायला लागतो, काय झालं ओवी, या सगळ्यामध्ये तू काय करत होतीस? त्यावरती ओवी सांगते, मी आजीला भेटायला आले होते. मला आजीला भेटायचं होतं. आजी मला हॉस्पिटलमध्ये ज्या वेळेला भेटायला आली तेव्हा मला बाबांनी तिला भेटू दिलं नाही, म्हणून मला आजीला भेटायचं होतं आणि त्यासाठी मी इकडे आले होते. मी गुलाब काकांच्या सोबत इकडे आले होते. आई ज्या वेळेला गेली रंगमाला वॉशिंग पावडर विकण्यासाठी त्यावेळेला मी तिकडे आले होते आणि आजीला भेटायला आले तर ऐश्वर्या आंटीने रस्त्यामध्ये मला अडवलं. मी तिला सांगितलं की मी आजीला भेटून निघून जाईन, पण तिने माझं काहीही ऐकलं नाही. मग मी तिला सांगण्याचा प्रयत्न केला की तू या सगळ्यामध्ये मला आजीला भेटू दे, मी निघून जाईन, पण तिने मला भरपट बाहेर आणलं. मी पण हट्टाला पेटले की मी जाणार नाही आणि या सगळ्यामध्ये तिने मला ढकललं आणि माझं डोकं दगडावरती आपटलं. हे सांगितल्यावरती सुमित्रा म्हणते, उघडले का डोळे, उघडले का रे तुझे? आत्तापर्यंत बायको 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 म्हणून करत होतास, आत्ता हे सुद्धा बोलशील का की तुझी बायको खरं बोलते आणि ओवी बिचारी खोटं बोलते, डोक्याला मार लागलेली ओवी खोटं बोलते. आज सकाळी मला तिने घरामधली लादी फरशी पुसायला सांगितली. लादी फरशी पुसून मला सांगितलं घरात काय काम असतं, तुम्हाला सगळे अधिकार पाहिजेत आणि अधिकार पाहिजे असताना तुम्हाला या सगळ्यामध्ये जबाबदाऱ्या पेलायला नको का? घरामध्ये काही नवीन आलं की पूजा करायचा मान तुमचा, घरामधले जुने दागिने हे सगळं तुमच्या हवाली, पैसा अडका नाणं सगळं तुम्हाला सोडून जाणार. मग जर का तुम्हाला या सगळ्या फॅसिलिटी हव्यात तर जबाबदारी घ्यायला नको? मला सांगते घरातली लादी पुस, तुझ्या बायकोवरती तुझा विश्वास आहे ना, आत्ता स्वतःच्या डोळ्याने बघ आणि असं म्हण की ओवी सुद्धा खोटं बोलते. यावरती सारंगने डोळ्याने पाहिलेलं असतं की ऐश्वर्याने या सगळ्यामध्ये ओवीला ढकलले आणि ओवीची अवस्था बिकट झाली. जर वेळेवरती आपण तिला आणलं नसतं तर कदाचित ओवीचा या सगळ्यामध्ये रक्तस्राव जास्त झाला असता आणि ओवीची तब्येत बिघडली असती. आता इकडे सारंगचे डोळे उघडतात. चिडलेला सारंग आता या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला जाब विचारायला निघतो. त्यावेळेला सुमित्रा सांगते, तू जा, मी घरी येणार नाही. जोपर्यंत या सगळ्यामध्ये ऐश्वर्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत मी इथेच थांबणार. इथूनच घेऊन ओवीला मी ऋषिकेशच्या इथे जाईन, पण मी त्या घरात येणार नाही. सारंग म्हणतो, आई असं काय करतेस, ऐश्वर्याच्या वतीने मी तुझी माफी मागतो. यावरती सुमित्रा म्हणते, आता माफी काफी नाहीये, काय तो योग्य निर्णय झालाच पाहिजे. मला तर आता जानकीला जे घराबाहेर काढले त्याची सुद्धा काहीतरी चूक आहे, त्यात सुद्धा काहीतरी कारस्थान आहे असं वाटते. एवढ्याशा निष्पाप मुलीला जी बाई मारू शकते ती काही करू शकते. सारंग म्हणतो, ते काही नाही, मी सुद्धा पाहिलंय की ऐश्वर्याने ओवीला ढकललंय, पण मला ऐश्वर्याला जाब विचारायलाच पाहिजे. आई, तू काळजी करू नकोस, मी ओवीच्या या सगळ्या झालेल्या गोष्टीचा बदला घेईन. ऐश्वर्याला जाब विचारायला तरी तू माझ्यासोबत चल, जो काही निर्णय घ्यायचा तो आपण घरी जाऊन घेऊ. असं म्हणत इकडे आता दोघं जण जायला निघतात. तोपर्यंत इकडे आता गुलाब सुद्धा घरी आलेला असतो. गुलाब घरी असतो आणि ऐश्वर्याने त्याला धमकी दिलेली आहे. सारंग तडक घरी येतो. ऐश्वर्या, काय केलं हे सगळं तुम्ही? ऐश्वर्या म्हणते, सारंग, मी काहीही केलेलं नाहीये, जे काही झाले ते तुम्ही गुलाबला विचारा. यावरती सारंग म्हणतो, तोंड तुझं बंद कर, मला या सगळ्यामध्ये तुझ्याशी काहीही बोलायचं नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, मी माझ्या डोळ्यांनी सगळं पाहिलंय. ओवी जर का तिच्या आजीला भेटायला आली होती तर तुला कुणी अधिकार दिला होता या सगळ्यामध्ये ओवीला तिकडून हकलवून लावायचा? ऐश्वर्या, तुझं म्हणणं मला अजिबात पटणार नाही. ओवीच्या बाबतीत तू जे काही वागलीस ना ते मला अजिबात आवडलेलं नाही आहे आणि आईला सकाळी फरशी पुसायला लावलीस. ऐश्वर्या म्हणते, बघितलं म्हणजे या सगळ्यामध्ये सगळेजण माझ्याविरुद्ध हे भडकवायला लागलेत, मला ना इथे राहायचंच नाही. सारंग म्हणतो, तू कोण राहणार नाही, मीच तुला इकडून हकलवतोय, बॅग भर आणि इथून चालती हो. आत्तापर्यंत तुझ्या बोलण्यात भुलून येऊन माझ्या प्रत्येक नात्याशी मी भांडत बसलो, माझ्या भावाशी भांडलो, सौमित्र दादाशी भांडलो, ऋषिकेश दादाला घराबाहेर काढलं. आता तर मला शंकाच वाटायला लागले, तू सगळं हे प्लॅन करून केलंस का? त्यांचे दागिने काढलेस, त्यांचे बँक अकाउंट फ्रीज केलेस, ओवीला मारलंस, काय मनात तरी काय तुझ्या? आणि आज माझ्या आईवरती मोलकरणीची वेळ आणलीस. यावरती आजी तिकडे येते आणि सारंग ऐक ना मी काय सांगते. सारंग म्हणतो, आजी तुझं तोंड तर साफ बंद कर, तू ऐश्वर्याला साथ दिलीस, पहिली साथ देणारी तूच होतीस. तुझी ज्या वेळेला घराबाहेर हकलपट्टी होईल ना त्यावेळेला तुला लक्षात येईल की ऐश्वर्या किती चुकीचं काम करते. जोपर्यंत माणसावरती वेळ येत नाही तोपर्यंत माणसाला कळत नाही. मी स्वतः ओवीची अवस्था पाहिलेली आहे. ओवीच्या डोक्यातून रक्त येते आणि ओवी खोटं बोलणार नाही. त्यावरती ऐश्वर्या म्हणायला लागते, तुम्ही गुलाबला विचारा. सारंग म्हणतो, गुलाबला काय विचारू, त्या गुलाबला पण काहीतरी धमकी दिली असशील, काय माहिती गुलाबला कसली धमकी दिलीस ती. या सगळ्यामध्ये गुलाबला नाही, कुणाला नाही, कुणाला काही विचारणार नाही. मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय आणि त्यामुळे मला समजलंय की तुम्ही तिला ढकललं. मला गुलाबला विचारायची गरज नाही किंवा ओवीला विचारायची गरज नाही. मी जेव्हा पाठमोरा ओवीचा आवाज ऐकून आलो, आजी ये आजी मला ऐश्वर्या आंटी मारते, त्यावेळेला तिला धक्का देऊन तुम्ही खाली पाडताना मी पाहिलंय. बाद झाली तुमची नाटक. सुमित्रा म्हणायला लागते, सारंग तुझे डोळे आत्ता उघडले, माझे काही दिवसापूर्वीच उघडलेत. हिने ना घरात आलेल्या प्रत्येकाला या घरापासून तोडलंय आणि घरामधल्या तुळशीला म्हणजे जानकीला मी हकललं आणि हे भांगेचं रोप लावलं. यावर ऐश्वर्या चिडते, मला आता इथे राहायचंच नाही. ऐश्वर्याचा अक्कान तांडव सुरू होतो. मला या सगळ्यामध्ये नेहमी चुकीचं ठरवलं जातं. मी आता या घरात एक क्षण थांबणार नाही, मी चालले. सारंग म्हणतो, पहिली बॅग भर आणि निघ, आता इकडे थांबण्याचा काहीच गरज नाहीये. यावरती ऐश्वर्या म्हणते, खरंच सारंग, मी इकडून निघून जाऊ, मी इकडे थांबूच नको. यावरती सुमित्रा म्हणते, एकदा काय त्याने सांगितलेलं कळत नाहीये का? पुन्हा पुन्हा त्याला आपल्या जाळ्यामध्ये अडकवायचं आहे का? यावरती सारंग म्हणतो, तडक बॅग भरायची आणि निघायचं. तुझं खरं रूप आलंय. त्या एवढ्याशा ओवीच्या जीवाची पर्वा न करता तिला दगडावरती ढकललंस. अजून थोडं जास्त लागलं असतं, तिच्या जीवावर बेतलं असतं. ऐश्वर्या चालती होई. तोपर्यंत ऋषिकेश जानकीला घेऊन आता हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. ऋषिकेश जानकीवरती उपचार करत असतो. जानकीच्या डोक्याला लागलेलं असतं. डॉक्टर आता या सगळ्यामध्ये ऋषिकेशला आता सांगतात की तुमच्या बायको थोडक्यात वाचले, म्हणजे तुम्ही या सगळ्यामध्ये जर तिने स्वतःवरती वार नसता घेतला तर कदाचित तुमचा सुद्धा जीव गेला असता. जानकीवरती मलमपट्टी होते. इकडे ऋषिकेश विचार करतो, काहीही झालं तरी हे सयाजीरावांचंच काम आहे. त्यांनी या सगळ्यामध्ये बाजार समितीचा मी अध्यक्ष आहे ही गोष्ट त्यांना सहन झाली नाही आणि त्याच कारणासाठी त्यांनी हा निर्णय घेतलाय. आता सयाजीरावांना मी सोडणार नाहीये. सयाजीरावांना या सगळ्यामध्ये असा काही धडा शिकवेन ना त्याच वेळेला मी गप्प बसेन असं म्हणत ऋषिकेश चिडतो आणि सयाजीरावांना धडा शिकवायला निघतो. जानकी सांगते, ऋषिकेश थांबा, असा आतताईपणा करू नका. ऋषिकेश म्हणतो, बाद झालं, हे सगळं सहन करणं आता मला होत नाहीये असं म्हणत ऋषिकेश तडक निघतो. तोपर्यंत सुमित्रा नानांकडे येते. नानांकडे येते आणि नानांना सांगायला लागते, ओवी, आपली ओवी इकडे आपल्याला भेटायला आली होती, पण या ऐश्वर्याने ओवीला हकलवून लावली. या ऐश्वर्याची कारस्थानं काही संपता संपत नाहीयेत. हिने ओवीला मारलंय, तिच्या डोक्याला लागलंय. आता नाना पेटून उठतात. जर का आपण तोंड बंद ठेवून सुद्धा ओवीच्या जीवावरती हा धोका असेल तर हा धोका आपण पत्करायचा नाही. आता नाना ऐश्वर्या ऐश्वर्या असं म्हणत इकडे सुमित्राला ऐश्वर्याची कारस्थानं सांगायला लागतात. तिला एक पेन आणि पेन्सिल द्यायला सांगतात. लवकरात लवकर मला या सगळ्यामध्ये सुमित्राचे तरी डोळे उघडायला पाहिजेत असं म्हणत नाना पेन पेन्सिल देतात. आता नाना पेन पेन्सिल देऊन ऐश्वर्याने ढकललं हे सुमित्रापर्यंत कसं पोहोचवणार पाहणं रंजक.